रामराम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आता प्रत्येकाच्याच घरी लोणचं हा प्रकार असतोच आणि जेवणामध्ये जर समजा भाजी चविष्ट नसेल किंवा भाजीला काही नसेल तर लोणचं वरण भात हे कॉम्बिनेशन खूप भारी आहे. आणि आमच्या घरात तर लोणचं सगळ्यांच्या आवडीचं आहे आणि त्यामध्ये जर मिरचीचं लोणचं असेल तर वेगळीच गोष्ट आहे. आहा हा, काय मिरचीचं लोणचं असतं आणि इतकं चविष्ट असतं, बाप रे. आता आमच्या घरात तर इन्स्टंट मिरचीचं लोणचं बनवलं जातं, त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या चॅनलला अजूनही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करून घ्या आणि सबस्क्राईबच्या शेजारी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण माझा व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून. आपण रेसिपी बघूया कशी आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, चला की बघूया तिजोरी उघडून.
मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये पाणी टाकून घेते. आता या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहे. हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या टाकलेल्या आहेत मी यामध्ये आणि एक लिंबू. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कमी तिखट मिरच्या वापरल्यामुळे ह्या सगळ्यांना खाता येतात, त्यामुळे मी इथे कमी तिखटवाल्या मिरच्या वापरल्यात. आणि आता हे कपड्याने स्वच्छ पुसून घेऊया. पाण्याचा एकही थेंब ठेवायचा नाहीये याच्यामध्ये. आता हे स्वच्छ पुसून झाल्यानंतर ताटामध्ये मिरच्या काढून याचे उभे मधोमध भाग करायचे आहेत मिरच्यांचे. फक्त एक चीर द्यायची आहे मिरचीला, पूर्ण कट नाही करायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला मसाला व्यवस्थित भरता येतो. ह्या सगळ्या मिरच्या मी आता मधोमध उभ्या कापून घेते. आणि हे खूप झटपट होणारं लोणचं आहे. हे तुम्हाला जर समजा भाजी चविष्ट नसेल किंवा काही जरी तुम्हाला तोंडाला चव येण्यासाठी हवं असेल तर तुम्ही ही इन्स्टंट मिरचीची रेसिपी तुम्ही करू शकता. हे असे सगळ्या कापून घेतल्या मी आणि आता हे कापून झाल्यानंतर मी एक माझ्यासाठी एक तिखटवाली मिरची घेत आहे. आता माझ्या अंगात तर खूप मस्ती आहे, मला तिखट आवडतं खायला, म्हणून मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता लिंबू कापून घेते, बिया काढून घेते आणि याचा रस या प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लिंबाचा रस कमी जास्त करू शकता. याला असं काही प्रमाण नाहीये की तुम्हाला कमीच घ्यायचं आहे किंवा जास्तच घ्यायचं आहे. आणि आता काळं मीठ टाकते यामध्ये, चिमूटभर काळं मीठ टाकलंय आणि त्याच्यानंतर आपलं साधं मीठ टाकलेलं आहे मी. चवीनुसार तुम्ही मीठ टाका आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली आहे.
आणि मोहरीची डाळ असते ना, ती मोहरीची डाळ मी 3 चमचे टाकलेली आहे, छोटे 3 चमचे. जो चहा पावडरचा चमचा असतो ना त्या चमच्याने 3 चमचे टाकलेली आहे. आणि मोठी मोहरी जी असते, अख्खी मोहरी असते काळी, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाकू शकता. मी 1 चमचा टाकलेली आहे इथे आणि हे मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झाल्यानंतर या मिरच्यांमध्ये आपल्याला एक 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 करून भरायचं आहे. आता या मिरच्यांमध्ये मधोमध व्यवस्थित भरून घेते हा मसाला. आणि मसाला दाबून भरायचा आहे, म्हणजे हा तव्यामध्ये फ्राय करताना निघत नाही बाहेर. ह्या अशा प्रकारे सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या मिरच्या मी भरून घेते व्यवस्थित आणि जेवढ्या मसाल्यात ते भरून होतील तेवढ्या भरून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर तवा ठेवते आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहे मी. आणि तवा तापला की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं या मिरचीच्या रेसिपीला, तर तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, कंजूसी करू नका. 2 चमचे तेल टाकलंय मी इथे. आता 2 चमचे तेल टाकल्यानंतर तेल तापल्यावर थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचंय यामध्ये आणि हिंग थोडंसं भाजलं की मग यामध्ये मिरच्या टाकायच्यात. आता मी काही एक एक मिरची लावत नाही बसणार आहे, सगळ्या मिरच्या एकदम टाकणार आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? आता ह्या मिरच्या यामध्ये टाकून असंच सोडून द्यायचंय. एक 5 मिनिटांमध्ये ह्या व्यवस्थित फ्राय होतील एका साईडनी, मग दुसऱ्या साईडनी फ्राय करायच्यात याला. असं आधेमध्ये हलवत राहायचं या मिरच्यांना, म्हणजे ह्या व्यवस्थित फ्राय होतात आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोड्या कुरकुरीत पण करू शकता, कुरकुरीत केल्यावर तर खूप छान लागतात या. आता या सगळ्या मिरच्या मी फ्राय करून घेते. तुमच्या घरात मिरचीचं लोणचं किंवा मिरचीचे कोणते पदार्थ छान बनवतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ही मिरची दोन्ही साईडनी मस्त फ्राय झालेली आहे आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करते. बंद केल्यानंतर आता याला सर्व करूया. मस्त ओमचं ताट घेतलेलं आहे. हे ताट माझं खूप फेवरेट आहे, खूप वर्षापासून माझ्याकडे आहे हे. आता यामध्ये मी भात काढून घेते आणि भात काढल्यावर मस्तपैकी त्यावर गरमागरम डाळ टाकते आणि मस्त तूप टाकणार आहे याच्यावर. आहा, किती मस्त सुवास सुटलाय अख्ख्या घरामध्ये. तूप टाकल्यानंतर आता आपण मिरच्या पण यामध्ये सर्व करूया. आता मिरच्या तुम्ही भाकरी बरोबर पण खाऊ शकता, पण वरण भाताबरोबर खूप टेस्टी लागतात, त्यामुळे मी हे वरण भाताबरोबर सर्व केलेलं आहे. आता हे आपण टेस्ट करून बघूया कसं झालंय. खूप भारी झालंय. आणि मिरची बघूया, तिखटवाली मिरची खाल्ली, आहा काय मस्त लागतंय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.